Audio Jungle.
म्हशीचा नाही बाळा, बनवलं चहा घरचा, चांगला चहा.
वर्षातून एकदाच करायचं म्हणजे चांगलं करावं लागतं, वर्षातून एकदाच करावं लागतं. सतीश तायडे, मी टाटा स्टीलमध्ये बिझनेस मॅनेजर आहे. टाटा स्टीलच्या वतीनं भक्तांची सेवा करायसाठी यावर्षी आपला एक स्टॉल लावलेला आहे पाण्याचा आणि चहाचा. जवळपास सात आठशे बॉटल्स पाणी आणि चारशे पाचशे कप चहा. आपण हे पहिलं वर्ष आहे आपलं. अ, भक्तांची सेवा व्हावी, लोक थकलेले असतात, त्यांच्यासाठी आपण हा उपक्रम यावर्षी चालू केलेला आहे. पुढे आपण आणखी हा उपक्रम पुढे चालवतच राहणार.
कितवं वर्ष कितवं आहे?
पहिलाच पहिल्यांदाच हा प्रयोग केला आपण.
पुढच्या वर्षी पण
पुढच्या वर्षी आणखी याच्यापेक्षा जास्त चांगल्या प्रमाणात करू, मॅनेज करून व्यवस्थित.
विठू माऊलीला काय साकडं घालतात?
विठू माऊली एवढंच आहे, सगळ्या राज्यात आमच्या पाऊस येऊ दे, सगळे शेकडो क्षेत्र पिकू दे, लोक सुखी समाधानी होऊ दे, हेच ईश्वराकडे मागणं आहे.
असं म्हणतात की अं, पंढरीची वारी वापस फिर पाऊस खूप येतो.
पाऊस येतोच येतो येतो आज संध्याकाळपासूनच पाऊस चालू होईल अशी भावना आहे आमची.
किती लोकांना चहा पाजला आता?
आतापर्यंत सात आठशे लोक.
किती वाजेपर्यंत चालू असतो?
आता हे दुपारी आणखी दोन तीन वाजेपर्यंत चालू आहे.
प्रेरणा भेटते की भाविक भक्तांसाठी काहीतरी चांगलं करावं म्हणून आम्ही आमचे परीने, म्हणजे आमची तर काहीच म्हणजे याच्यात काही नाही देणारा सर्व विठू माऊली आहे. विठू माऊलीच्या आशीर्वादाने हे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. हे आमचं तिसरं वर्ष आहे.
काय वाटप केलं आज?
आज आम्ही चिप्स वाटप केलेलं आहे, उपवासाचं चिप्स असं चिवडा चिप्स.
किती किती भक्तांना दिले आतापर्यंत? किती भक्तांना दिले?
हा, आतापर्यंत कमीत कमी दहा हजार भक्त मला वाटतं की लाभ घेऊन गेले असेल.
तुमच्या मंडळाचं काय नाव आहे आपलं?
रजवाडा गोविंदा पथक, रजवाडा फ्रेंड सर्कल.
किती वर्षापासून वाटतं?
आम्ही हे तीन वर्षापासून वाटप करतोय.
पुढे पुढच्या वर्षी
अजून आमची आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही वाढत चालत वाढवतोय. अजून पुढच्या वर्षी काहीतरी याच्यापेक्षा चांगलं करायची आम्हाला विठू माऊली शक्ती द्यावी ही आमची इच्छा आहे.
विठू माऊलीला काय साकडं घालता?
आम्ही हे साकडं घालणार विठू माऊलीला की सर्वांचं भलं होऊ दे आणि शेतकऱ्यांचं पहिले प्रथम भर-, भलं होऊ दे.
पाऊस काय नाव सांगता मित्रमंडळी तुमच्या? काय
आमचे सर्व मित्रमंडळ, रजवाडा म्हणजे आमचा पूर्ण परिवार आहे. वैयक्तिक कोणाचं नाव घ्यायची माझी इच्छा नाही, पण हे मित्रमंडळाअंतर्गत काम आहे.
किती वाजेपर्यंत चालणार आहे काय प्रसाद वाटप?
हे आता अजून एक तास चालणार आहे आमच्याकडून, आता सकाळपासून चालू आहे.
मोहनराव सोनवणे.
काय काय उपक्रम होता तुमचा?
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दुसऱ्या वर्षी आम्ही अ, आषाढी एकादशी निमित्त फराळाचं वाटप करतो.
किती भक्तांना आतापर्यंत दिलं तुम्ही?
आतापर्यंत जवळपास पाच ते सात हजार भक्तांना वाटप झालेलं आहे. अजून येणाऱ्या भक्तांना वाटप करत.
किती वाजेपर्यंत चालू होतं?
सकाळी आठ वाजल्यापासून चालू झाले, आम्ही पाच वाजेपर्यंत करत.
काय विठू माऊलीला काय साकडं घालता?
पुढच्या आषाढी एकादशीला अजितदादांच्या हस्ते आषाढी एकादशीची विठुरायाची महापूजा हो, हीच विठुरायाची प्रार्थना.
भैया सोनवणे यांच्यातर्फे आषाढी एकादशी निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना.
रंगी रंगला तुझ्या दर्शनाची ओढ.
ते गोलवाडी ग्रामपंचायत सदस्य तसंच हे देवीलाल मित्र मुंगसे मित्रमंडळाकडून हे प्रत्येक दरवर्षी ज्या आज पंधरा वर्षापासून आम्ही हे समाजकार्य करीत आहोत, या समाजकार्य करीत असताना आम्ही सगळे टीम आणि गावातले सर्व गावकरी तसंच समस्त मंडळी या, या जे मंडळी त्याला योगदान देऊन चांगल्या स्फूर्तीने चांगल्या प्रेमाने एका तुझ्या भावाने आम्ही हे कार्यक्रम राबवित आहे.
किती प्रसाद वाटप केला?
हे आमच्याकडे प्रत्येक वर्षी पंधरा क्विंटल साबुदाणा व तीस ते चाळीस कॅरेट आपलं केळी, पाण्याचे बॉक्स, चहा असं संपूर्ण एक सेटअप तयार करून आम्ही ना हा कार्यक्रम राबवित असतो. आणि ही मनभावना आहे, एक उत्साह आहे का बाबा आपण ह्या कार्यक्रम हमेशा उत्साहाने साजरा करावा.
किती वर्षापासून करता तुम्ही?
आम्ही हे झाला बारा वर्षापासून करतोय. आमचं हे रनिंग तेरावा वर्ष आहे या कार्यक्रमात आणि प्रत्येक वर्षी आम्ही वाढत चालतोय. जसं पहिल्या टायमा आम्ही दोन दोन क्विंटलचं, तीन क्विंटलचं, आतापर्यंत आम्ही बारा क्विंटलचं पर्यंत आलेलो आम्ही. आणि देवाच्या कृपेनं, विठ्ठल रखुमाईच्या कृपेनं पुढच्या वर्षी प्रत्येक वेळेस आम्ही एक दोन क्विंटल वाढण्याचा प्रयत्न करू, अशी आमच्या सगळ्या मित्रमंडळाची अशी अपेक्षा असते.
विठू रायाला काय साकडं घालता तुम्ही?
हा विठ्ठलरायाला आहे का सगळ्याला सुख समृद्धी आनंदाचे आणि खरं मला विठ्ठलराया फक्त पाऊस पडू दे आणि सगळ्याला एकदम आनंदाचा उत्साह हिरवागार राहू दे, बस एवढीच विनंती करतो.
विठू रायाला काय साकडं?
नगरचे गंगापूरचे माजी आमदार माननीय कैलास पाटील साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी अतिशय मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे. तर माऊलीचरणी प्रार्थना करतो की या संपूर्ण सृष्टीला, या मायभूमीला सुजलाम सुफलाम होऊ दे, भरपूर पाऊस पडू दे आणि सर्व शेतकरी राजाला सुखी करू दे, अशी आजच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
किती लोकांना, भक्तांना तुम्ही
आज जवळपास लाखो लोकांना या ठिकाणी महाप्रसाद, साबुदाण्याची खिचडी, पाणी वाटप करण्यात आलेलं आहे आणि या भाविक भक्तांना साबुदाणा खिचडी आणि पाणी वाटप साहेबांच्या संयुक्त विद्यालयाने केले.
किती किती वाजल्यापासून चालू आहे?
सकाळी आठ वाजल्या वाजल्यापासून हे वाटप चालू आहे.
किती वाजेपर्यंत चालेल?
हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. Thank you.
हा, ये ये घ्या.
या रामकृष्ण हरी.
अरे या ना, अरे या इकडे.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी. हे घ्या, घेतलं घ्या, नीट घे. हा, हे घ्या. अरे
या.
आज साबुदाणा साबुदाणा
घ्या घ्या घ्या
घ्या, माऊली घ्या.
या माऊली. जय हरी माऊली. रामकृष्ण हरी.
घ्या.
या माऊली. जय हरी. या ताई, फोटो मध्ये या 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 जय हरी. या माऊली. जय हरी. या माऊली. जय हरी. जय हरी. जय हरी. या ताई. रामकृष्ण हरी.
देव बाई दिपे.
घ्या ना.
माऊली.
आज आषाढ़ी दे एकादशी के अवसर पर मैं सबसे पहले तमाम वारकरी समाज, तमाम महाराष्ट्र में रहने वाले सभी लोगों को बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं देता हूं। मेरे तरफ से, मेरी परिवार की तरफ से, सिख समाज की तरफ से तमाम सभी शहरवासियों को आषाढ़ी एकादशी की हार्दिक शुभकामनाएं। और आज विट्ठल के चरणों में एक ही प्रार्थना करता हूँ कि बारिश पूरी तरीके से आए, जो किसान जिनकी वजह से हम, हम हमारा जीवन जगते हैं, उन्हें कोई अड़चने, कोई मुश्किलों का सामना ना करना पड़े, ऐसी विट्ठल के चरणों में प्रार्थना करता हूँ। और
सर, कितने लोगों को आज दिया प्रसाद?
ये जो आज हम आषाढ़ी एकादशी की खिचड़ी और केले वाटप किया गया है, पच्चीस हजार लोगों को यहाँ खिचड़ी और केले बांटने का काम सुबह से चालू है और ये शाम तक ये चलता रहेगा।
तो कितने बजे तक रहेगा आप ये? ये कितना साल कितना साल है आपका?
ये मेरा पांचवा साल है। हम आषाढ़ी एकादशी के अगले साल और जोरों में करेंगे और ज़्यादा से ज़्यादा करने की कोशिश करेंगे।
अगले साल? ये माऊली.
असं कर, असं कर. बस.
बजाव बेटा बजाव.
ठीक.
सुबह से चल रहा भाऊ.
हमको मालूम है तुम्हारा पहले से.
अभी वो कैंडी वाला है, कैंडीज भी बांटे पूरी. नहीं आ रही क्या?
पूरा छोटा विठ्ठल पूरा आणलाय हो. छोटा विठ्ठल
हाँ, छोटा. अरे इधर ले उसको.
ऊपर ले.